हे बघा, तांदळाचे छोटंसं शेत, आता कापणी झालेली आहे. आता पावसाळा येईल तेव्हा ही छोटी छोटी शेतं आहेत ना, ही पेरली जातील ही जमीन आणि याच्यात पिकाचे जे जे छोटे छोटे शेतं आहेत, या शेतातून त्यांना घरासाठी तांदूळ पिकतो. आणि बघा ना, आता आपल्याला ते कोरडं दिसते, पण आता पाऊस आला खूप हिरवळ होते इथं. आणि हे डोंगर दऱ्या सगळ्या हिरवळीने बहरतात. बघा, आता ही छोटे छोटे झाडं दिसत आहेत. बाकी जे शेती आहे ते त्यांनी आता आपल्या जमिनीला सुपीक करण्यासाठी थोडं जाळलं जातं आणि ते जमिनीची पोत ही सुधारते, कारण राख ही ही पण जमिनीला पिकासाठी महत्त्वाची असते. आता हा जंगल एरिया आला. हे झाडे झुडपे हे सुद्धा आपल्यासाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी खूप चांगले असतात, कारण हेच जमिनीला मातीला धरून ठेवतं. हे बघा, बघा गाडी. वा, बघा किती किती दाट घनदाट हे जे झाडी आहेत आणि यामुळेच आपली धरती टिकते, नाही तर ओसाड व्हायला टाइम लागत नाही, सगळं वाळवंट होतं. परंतु हे झाडांनी या जमिनीला मातीला धरून ठेवलं आहे आणि म्हणून ही माती आपल्याला श्वास देते. या झाडांमुळे आपलं स्वास्थ्य चांगलं राहतं. हे बघा, हे वनस्पती आहेत, अनेक औषधी वनस्पती याच्यात असतात. ते बघा, तिथं आता ते जाळलेलं आहे काहीतरी, तो धुवा धूर निघतोय. ओके, चला आता. वा, फुलाचं झाड किती सुंदर आहे ते. सगळ्या हिरव्या झाडामधून ते सुंदर दिसतं, म्हणजे फुल हे सुंदरच असतं. मन प्रसन्न होतं फुलझाड बघून. ओके, चला.